जास्त मी बोलत नाही, तेवढा वेळ मला वाटतं नाही राहिला. तरी पण एक VIP ठाण, VIP रण, VIP मान सन्मान बाबासाहेबान दिला, बाबासाहेबान. हातात बॅट मारीन शॉट, करीन दाना दान. हातात बॅटन मारीन शॉट, करीन दाना दान. अरे भेटलं मैदान मला, काय मैदान आहे. हातात बॅटन मारीन शॉट, करीन दाना दान. बाई म्हणते वाटाण्याचा गोलदाना. गायिका एवढी फेमस आहे, तिचा गाणं कसा असेल? गायिका एवढी फेमस आहे, हिचा गाणा कसा असेल? ही शेंगदाण्याची, ही वाटाण्याची शेंग इतकी कवळी आहे, हिचा दाना कसा असेल? शेंगे म्हणा, शेंगे म्हणा गाणं, शेंगेतला दाना सांगतोय मी, काही काही वाईट बोलणार नाही. अरे हातात बॅटन मारीन शॉट, करीन दाना दान. भेटलं मैदान मला, भेटलं मैदान, भेटलं मैदान मला, भेटलं मैदान. मग दुसरं कुठं नाही, फक्त चेंडूवरती ध्यान. दुसरं कुठं नाही, फक्त चेंडूवरती ध्यान. अरे मऊ मऊ कापसावानी गवत आहे छान मैदानावर. मऊ मऊ कापसावानी गवत आहे छान. अरे भेटलं मैदान मला, भेटलं मैदान. भेटलं मैदान मला, भेटलं मैदान. या ठिकाणी फक्त मी करमणूक केली आहे बाईंचा, माझा काही या गाण्याचा संबंध नाही. बाईंना हे गाणं बोललो नाही, त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप त्यांचा अगदी त्यांच्या आयुष्यातला हा प्रत्येक वाढदिवस म्हणजे एक नवा जन्म असतो. बाई, मी अगदी खरंच सांगतो, मनापासून सांगतो, हे गाणं फक्त पब्लिकचे मनोरंजन होतं, तुमचा इथे काही संबंधच लागत नाही गाण्याचा. आणि मला ही अशी गाणी माझी ही असतात, फार डबल मिनिंगची असतात आणि त्याच्यामध्ये एक अर्थ चांगलाच असतो, दुसरा कुठला नसतो. बाई, तुम्ही काही वाईट वाटून घेऊ नका.
कार्यक्रम.